नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघूया आमचा नातू देवांग याचे अन्नप्राशन विधी आम्ही कसा साजरा केला ते. आजच्या व्हिडिओमध्ये अन्नप्राशन संस्कार का, कधी व कसा करावा याची थोडी माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बाळ जन्मल्यापासून पहिले 6 महिने फक्त आणि फक्त आईचे दूधच पित असतो आणि त्यानंतर त्याला वरचे अन्न द्यायचे असते. त्याआधी हा अन्नप्राशन संस्कार हा विधी करायचा असतो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये 16 संस्कारांपैकी सर्वात महत्त्वाचा हा संस्कार आहे. बाळ जेव्हा आईच्या गर्भामध्ये असतो तेव्हा मलिन अन्न खाण्याचा दोष बाळाला लागलेला असतो आणि तो दोष नाहीसा व्हावा म्हणून हा अन्नप्राशन संस्कार विधी केला जातो. प्रत्येकाच्या प्रथा आणि परंपरेनुसार हा विधी करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. त्यामुळे आज हा विधी आमच्याकडे कशा पद्धतीने करतात हे आपण पाहणार आहोत. गुरुजींना विचारून किंवा एखादा शुभ दिवस बघून अन्नप्राशनाचा विधी करावा. आमच्या बाळासाठी आम्ही पदार्थांची आरास केली होती, मात्र हे पदार्थ बाळाला खायला द्यायचे नाहीत, त्यामुळे हे फक्त आरासापुरतंच मर्यादित पदार्थ होते. बाळासाठी आम्ही डाळ तांदळाची पेज किंवा भरडी म्हणू शकता हे केले होते, जे पचनासाठी खूपच हलके अन्न आहे. सर्वप्रथम बाळाला सकाळी अंघोळ घालून घ्यायची आहे आणि देवाला प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या बाळाला आरोग्य दे, तसेच सात्विक अन्न सहजरित्या मिळू दे. बरेच जण हा अन्नप्राशनाचा विधी मंदिरामध्ये करतात, पण जर शक्य नसेल तर पूर्वी हा विधी अंगणामध्ये तुळशीजवळ करत असत, पण आता अंगण नाही, फ्लॅट संस्कृतीमध्ये घरातच तुळस घ्यावी आणि हा अन्नप्राशनाचा विधी करावा. विविध प्रकारचे पदार्थ आपण ठेवले आहेत. मिठाई, चॉकलेट्स, केक, चिवड्याचे प्रकार, ड्रायफ्रूट्स आहेत, फळं आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ही आरास मांडू शकता. आरास ही फक्त आपण शोभेसाठी केली आहे, याचा बाळाला सध्या तरी काही उपयोग नाही. आईच्या हातून पहिले अन्न बाळाला द्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आमच्या देवांग बाळाचे स्नान झाले आहे आणि कपडे कुठले घालायचे त्याचे चॉईसही तोच करतो आहे की मला हे लाल रंगाचेच कपडे घालायचे आहेत, तर त्यानुसार त्याला आम्ही त्याने चॉईस केलेले कपडे घातलेले आहेत. तर आता आपण तुळस घरामध्ये घेऊन जो विधी आहे तो पार पाडणार आहोत. तसेच बाळाचे औक्षण करून देवाला नमस्कार करून घ्यायचा आहे. आईच्या हातून पहिले अन्न बाळाला द्यायचे आहे. नंतर घरातील सर्व व्यक्तींनी द्यावे. आई ही बालकाचा पहिला गुरु असते, त्यामुळे हा विधी आईच्या हाताने केला जातो. बरेच जण हा विधी मामाच्या मांडीवर बसून करवतात. प्रत्येकाने आपल्या प्रथा परंपरेनुसार करावा. वरण, भात, पेज, खीर, विविध डाळींचे पाणी असं तुम्ही बाळाला देऊ शकता. एक पदार्थ चालू केल्यावर थोडे दिवस तोच पदार्थ द्यावा. त्यानंतर अलटून पलटून बाळाला पदार्थ द्यायचे आहेत. त्यामुळे बाळाची आवड काय आहे ते तुमच्या लक्षात येईल. जास्त थंड किंवा जास्त गरम अन्न बाळाला देऊ नये. कोमट अन्न खाऊ घालावे. तसेच त्यामध्ये मिठाचे किंवा साखरेचे प्रमाणही खूप कमी प्रमाणात असावे, कारण बाळाला सध्या या चवींची सवय नसते. म्हणून माइल्ड टेस्ट असलेले अन्न बाळाला द्यावे. तुम्ही बघू शकता, आमचे बाळ खूप एन्जॉय करत आहे हा सगळा प्रोग्राम. तो खास माझ्यासाठी काहीतरी केलेला आहे आईने, हे त्याच्या लक्षात आलेलं आहे. तर तो व्यवस्थित न रडता पूर्ण प्रोग्राम त्याने छान असा एन्जॉय केला आहे. आणि जे आई हातामध्ये देते तो तो निरखून बघतोय, टेस्ट करतोय थोडंफार प्रमाणात. पण आता तरी हे सगळे पदार्थ तुला बाळा देता येणार नाही आहेत, त्यामुळे तू पेजच पी सध्या तरी किंवा भरडी खा, असे आई त्याला सांगते. आमचा नातू देवांग याचे अन्नप्राशनाचे संस्कार विधी तुम्हाला कसे वाटले ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करणार आहात आणि पूर्ण व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करणार आहात. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा आणि एन्जॉय करा. धन्यवाद.